नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. आज दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस. पाहूया टॉप टेन घडामोडी. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडे यांच्याबद्दल अत्यंत मोठं विधान केलंय. दमानिया यांनी म्हटलं आहे की धनंजय मुंडेंचं दहशतीचं राजकारण आता संपलंय, असं ट्विट मी काल केलं आणि त्याचं कारण असं की बीडमध्ये पालकमंत्री अजित पवार गेले असताना तिथे धनंजय मुंडे कुठेही दिसले नाहीत. एकदा माफ केलं जाईल, दोनदा माफ केलं जाईल, तिसऱ्यांदा चौथ्यांदा झालं तर चौथ्यांदा थेट त्यांच्यावर मकोका घालावा, ह्या ज्या सगळ्या गोष्टी बोलल्या गेल्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राजाभाऊ मुंडे नावाच्या व्यक्तीला जे अजित पवार गटात घेतलं गेलं, याचा अर्थ धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे या कुटुंबाचं राजकारण आता संपलं, असं थेट विधान अंजली दमानिया यांनी केले आहे. पुण्यातील खराडी येथील रेव पार्टी प्रकरणात ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर अडकले आहेत. महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी पत्रकार परिषद घेत खेवलकरांबाबत खळबळजनक दावे केले आहेत. त्यानंतर सुप्रिया सुळे यांनी त्यावर भाष्य केलं आहे. रोहिणीताई या राष्ट्रवादी पक्षामध्ये आहेत. त्यांच्या नवऱ्याचा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा काहीही संबंध नाही. मी कोणाच्या वैयक्तिक आयुष्यात बोलत नाही, ते माझे राजकारण नाही. पातळी सोडून राजकारण मी केलं नाही, हे कोणाला उद्देशून नाही. या देशामध्ये राईट टू प्रायव्हसी हा सुप्रीम कोर्टाचा आणि पार्लमेंटचा कायदा आहे. कोणाचाही मोबाईल पोलिसांनी घेतला तो फक्त कोर्टाला दाखवू शकतो, बाकी कोणाला नाही. तो बाहेर लीक केला तर गुन्हा आहे, अशी सुप्रीम कोर्टाची ऑर्डर आहे. मी कोणाला डिफेंड करत नाही. काय करायचंय, नियमाप्रमाणे चालायचे की नाही हा त्यांचा अंतर्गत प्रश्न असल्याचं सुप्रिया सुळे म्हणाल्या. जे नेते एकनाथ शिंदे दिल्लीला गेले म्हणून टीका करतात त्या नेत्यांना शेवटच्या रांगेत बसवलं जातं, हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. ते म्हणाले की आमचे नेते एकनाथ शिंदे दिल्लीला गेले तेव्हा प्रधानमंत्र्याच्या बाजूला बसले होते. उद्धव ठाकरे शेवटच्या रांगेत बसून राहुल गांधींचं नाटक बघत होते. शेवटच्या रांगेत बसलेले आमच्या एकनाथ शिंदेंवर टीका करतात, त्यांनी त्याचा अभ्यास केला पाहिजे. त्यामुळे महाराष्ट्राला कळाले की कोणाची कुवत किती आहे, असेही उद्योगमंत्री उदय सामंत यांनी म्हटलं आहे. इथे युतीवर चर्चा करायची, तिकडे आघाडीसोबत बोलायचे, त्यामुळे हे दिवस आल्याचे उदय सामंत यांनी म्हटलं आहे. मराठा आंदोलक आणि मराठा आरक्षणाचा लढा देणारे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात आता पुन्हा एकदा मराठा आरक्षणासाठीचा लढा उभारला जाणार आहे. त्यासाठी मुंबईत एकोणतीस ऑगस्टला राज्यभरातून मराठा बांधवांना येण्याचं आवाहन मनोज जरांगे यांनी केलं आहे. येत्या एकोणतीस ऑगस्ट रोजी आरक्षणाचा तुकडा पडणार.
आरक्षण घेणार ते पण ओबीसीतूनच. राज्यात मराठा आणि ओबीसी समाजामध्ये दंगल घडली तर त्याला जबाबदार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, अशा शब्दात जरांगे पाटलांनी राज्य सरकारला आणि मुख्यमंत्र्यांना इशारा दिला आहे. देवेंद्र फडणवीस हे ओबीसींसाठी लढणार असतील तर ते मराठ्यांच्यासाठी लढणार नाहीत असाच त्याचा अर्थ होतो, असंही जरांगेंनी म्हटले. बॉलिवूड अभिनेत्री हुमा कुरेशी हिच्या भावाची दिल्लीत धारदार शस्त्रांनी वार करून हत्या करण्यात आली आहे. दिल्लीतील निजामुद्दीन परिसरातील जंगपुरा भोगल बाजारपेठेत काल गुरुवारी रात्री उशिरा पार्किंगच्या वादातून बॉलिवूड अभिनेत्री हुमा कुरेशीचा चुलत भाऊ आसिफ कुरेशी याला संपवण्यात आलंय. दोन तरुणांनी धारदार शस्त्रांनी हल्ला करून त्याचा जीव घेतला. या घटनेचा सीसीटीव्ही फुटेजही समोर आला आहे. काही कारणावरून वाद झाल्यानंतर आरोपी संतापून ऑफिसवर तुटून पडलेले सीसीटीव्हीमध्ये पाहायला मिळत आहेत. एका आरोपीच्या हातात धारदार शस्त्र असून तो हल्ला करताना पाहायला मिळतोय. इंडिया आघाडीच्या नेत्यांची राहुल गांधी यांच्या घरी एक बैठक पार पडली. यावेळी देखील राहुल गांधी यांनी निवडणुकीत झालेल्या घोटाळ्यावर प्रेझेंटेशन दिलं. यावेळी उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, संजय राऊत हे मागे बसल्याचे एका फोटोमधून दिसले होते. या फोटोवरून ठाकरेंनी दिल्लीत महाराष्ट्राची लाज काढली अशा शब्दात शिंदे गटाने टीका केली. तर या टीकेवर राऊतांनी प्रत्युत्तर दिलंय. आम्ही त्यांच्या घरी गेलो होतो. समोर स्क्रीनवर काही प्रेझेंटेशन सुरू होतं. उद्धव ठाकरे यांना पुढे बसवण्यात आलं होतं. स्क्रीन समोर बसून पाहताना त्रास होत असल्याने आम्ही सगळेच पाठीमागे बसलो. ती बसायची जागा नव्हती. तिथे प्रेझेंटेशन सुरू होतं. आरोप करणारे भाजपचे फालतू आणि भंपक लोक आहेत, असंही संजय राऊत म्हणाले. माधुरीचा सुरू असलेला वाद आता संपला असल्याचे वक्तव्य राजू शेट्टी यांनी केले. गुजरातच्या जामनगरमध्ये असलेलं वनतारा प्राणी संवर्धन केंद्र माधुरीसाठी कोल्हापुरातील नांदणी मठात उभारून तिचे उपचार करणार असल्याचे राजू शेट्टी यांच्याकडून सांगण्यात आलंय. तर ही माहिती देत असताना राजू शेट्टी यांनी अनंत अंबानी यांचं कौतुक केल्याचं देखील पाहायला मिळालं. वाद मिटवण्यासाठी अनंत अंबानी यांनी पुढाकार घेतला आहे, असं राजू शेट्टी म्हणाले. इंडिया आघाडीच्या बैठकीत राहुल गांधी यांनी निवडणुकीत खोट्या मतदारांद्वारे कसे मतदान होत आहे, त्याला भाजप आणि निवडणूक आयोगाची कशी साथ मिळत आहे याचे प्रेझेंटेशन केले. या बैठकीतील एक फोटो व्हायरल झाला आहे. त्यामध्ये उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि संजय राऊत खूप मागे शेवटच्या रांगेत बसल्याचे दिसत होते. आता यावरून सध्या राजकारण रंगताना दिसत आहे. या संपूर्ण प्रकरणावरून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. यावेळी त्यांना उद्धव ठाकरेंच्या रांगेत बसण्याच्या वादाबद्दल विचारणा करण्यात आली. त्यावर त्यांनी भाष्य केलं, जे स्वाभिमान गहाण टाकतात, बाळासाहेबांचे विचार विकतात, सोडतात, त्यांना त्यांचं काहीच वाटणार नाही. त्यामुळे काँग्रेसने त्यांना त्यांची जागा दाखवली असेल, असे एकनाथ शिंदेही म्हणाले.
विराट कोहलीचा एक फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. हा फोटो पाहून फॅन्सही हैराण आहेत. सर्वांच्या मनात आता एकच प्रश्न निर्माण होतोय की विराट कोहली वन डे क्रिकेटमधूनही रिटायर होणार का? विराट कोहलीचा हा फोटो लंडनचा आहे. शाश पटेल सोबत त्याने एक हा फोटो शूट केलेला आहे. विराट कोहली सध्या फक्त वन डे क्रिकेटचा भाग आहे. या फोटोमध्ये विराट कोहलीची दाढी ही सफेद रंगात दिसते. त्यावर लोकांनी कमेंट केली आहे. विराट कोहलीचं सध्याचं वय छत्तीस वर्ष आहे. फॅन्सच्या मनात प्रश्न निर्माण होतोय की विराट कोहली आता वन डे क्रिकेटमधूनही निवृत्ती घेणार का? जावयाच्या अटकेनंतर खडसे कुटुंबियांकडून वेगळाच दावा केला जातोय. दुसरीकडे या वादात आता महिला आयोगाने उडी घेतली असून त्यांनी पार्टी प्रकरणातील संपूर्ण अहवाल पोलिसांकडून मागवून घेतला आहे. पत्रकार परिषद घेत त्यांनी खुलासे देखील केले. रुपाली चाकणकर यांनी पत्रकार परिषदेमध्ये म्हटले की काही गोष्टी मी बोलू शकत नाही, मला संकोच वाटतो बोलताना, तपास देखील सुरू आहे. प्रांजल खेवलकर याच्या मोबाईलमध्ये मुलींच्या चॅटचे काही स्क्रीनशॉट आहेत जे धक्कादायक आहेत. मुलींचे नग्न फोटो, व्हिडिओ यासोबतच काही व्हिडिओंमध्ये खेवलकर हा स्वतः दिसतोय. मुलींना नशा करायला लावून त्यांच्यावर अत्याचार करण्यात आला असे रुपाली चाकणकर यांनी सांगितले आहे.